महापालिका आरोग्य विभागाचे आणि डॉग व्हॅन यांच्या नियोजन शून्य निष्क्रिय कारभारामुळे आज आमच्या घरातील सदस्य असलेला मिल्की हा पर्शियन कॅट मिरज पोलीस स्टेशन परिसरातील भटक्या कुत्र्यांनी फाडून जिवंत मारलं. या आमच्या कुटुंबाच्या नुकसानाला आणि माझ्या निरागस मुलाच्या रडण्याला जबाबदार कोण? कित्येक वेळा विनंती करून सुद्धा मंगलटाकी परिसर, सिटी पोलीस स्टेशन परिसरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी करण्यात आली.
माझा नाव बुशरा झहीर मुजावर. आमच्या घराजवळ खूप कुत्री आहे जी रातंदिन भुंकत असतात. आज आमचा मांजर मिल्की खिडकीत उभारल्याने कुत्रा येऊन ओढून नेऊन त्याला मारला. याचा जबाबदार कोण आहे? आमचे आई वडील वारंवार सांगून सुद्धा कोणी काही केले नाही. आता आमच्या मिल्कीला परत कोण आणणार?
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.